नमस्कार मित्रांनो, कशा असा? मजेत असाच ना? असेच माहीत राहा. पुन्हा एकदा तुमचा स्वागत असा आपल्या Kokan Ek Swarg यूट्यूब चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवस झाले शॉर्ट्सच व्हिडिओ टाकतोय, तर यो खूप दिवसांनी मोठा व्हिडिओ टाकतोय. तर यो व्हिडिओ जर तुमका आवडला त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कारण आम्ही आज जातो व्हाळात खवळे पकडूक, खास करून खास करून आज व्हिडिओ बनवलाय. तर मित्रांनो, जास्त वेळ करूया नको आणि आपण जाऊया खवळे पकडूक. मस्त मोठे मोठे आम्ही आज खवळे धरणार आहोत. तर नक्की या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. तर मित्रांनो, आम्ही पाटासून जातो व्हाळात. मग हकडे पूर्ण मळे आहोत. ही व्हाळी हा आणि तो व्हाळा. चला तर मित्रांनो, आता आपण इलो व्हाळात. हे बघा व्हाळ आमचो, ह्यो पाटा, या पाटाचा पाणी व्हाळाक लागता बघा. तर मी काय आता गरवतलय नाही, मी व्हिडिओ बनवतलय. ह्यो माझो मित्र भावा सुयश, तो गरवतलो हा, एका ट्रेनिंग दिलंय. तर चला आपण आता गरू घेऊया. आयुष्यात पीठ मळता, तर ह्या गव्हाचा पीठ हा, ह्याच्यापासूनच आता आपण त्या पीठ मळून मासे पकडतलो. खवळे का खवळे गावतले आता मोठमोठे तुमका दाखवतोय खवळे. हे बघा, ह्यो सुमेध आणि तो आज सुयश. तर चला, आमचा तोपर्यंत पीठ मळून होय सर, मी व्हिडिओ पूर्ण बघा. आता पीठ बीठ मळून झालेला आहे, पीठ मळल्या ना,
अशा पीठला
तो बघा पीठ लावूक सांगतो या. तर आता आपण घरी टाकूया पाण्यात, बघूया काय गावता, देवा काळजी. तर चला, तर आता सुयशान घरी टाकल्यान, तर बघूया काय गावता आता. सुयश म्हणतात का गावला काहीतरी, दाखवूया काय गावला रे. वाटलेलं खवळ पण बॅल काढल्यान काय नाही, पहिली देवस्की उचलून टाकल्या ना. तर चला तर काढूया. का रे सुमेध काढता?
हा काढू रे मेल्या, काय करू?
लवकर काढ लवकर काढ मग.
अरे का खायत नाही आता, काढ.
अरे मेल्या,
अरे लवकर खवळे इले. हे बघ मित्रांनो, खवळे, हे खवळे दाखव.
मेल्या तर
बिया वायच काढू का ते का काढल्या.
मेल्या तर एक डोळो शिलो बाय.
काढलं खवळी खवळी.
चल टाक दुसरं. हिसो आता खवळे इले.
शेकडी पण दाखव,
तर ह्यो आयुष्यान घरी आणल्या आणि आयुष्य गरवता, बघूया काय गावता.
ह्यो बघा मित्रांनो मासे दाखव.
पिशवेदा दिसतू नाही. पहिलो डाव भूताचो असता. आयुष म्हणता आता दोलो मोठो मासो, तर बघूया काय गावला आता. तर मित्रांनो काढल्यान त्यांना हो, हो बघा चांगलो तो धरल्या ना, हे आज जमला वाटता. धर त्या का, अरे नाही खायला तुका, धर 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 हा आला.
थांब काढतोय.
हे बारके पोरगे आमच्याकडले मासे धरण्यात एक्सपर्ट होत. हे बघा कसो धरतलो आता, परत बघा तुम्ही व्हिडिओ एंड पर्यंत राहा, फक्त तुमचा जीव लागतलो. अजून एक गावलो हा, तर बघूया काय गावला. वड बघूया रे. बघा कसलो काढल्या ना तो दणकटच. बघा एवढे भी आता नुसतो हा.
ए अरे वर काढ काटार, नंतर गेलो की आता
जे पोरगे तयार झाले होत, पोळीच झाले होत एका प्रकारचे होत.
ये
एवढे गगडता बरे एकच गावलो अजून पर्यंत हसता आली यावर.
हो बघ.
हो बघ.
अरे कॅमेरा लागला.
हो बघ. तरी भी आता
अरे बुळबुळीत मासो झालो. अरे उडली आता काढू कसं?
हेंका काढूक आणि दहा तास लागतात. त्याचे छळ झाले माझ्या रेचे. झालो काढून एकदा. बघा एवढे झाले होत, चार पाच होत, दोन सुटले. परत टाक रे. अजून एक गावलो हा, तो बघूया केवढो गावलो हा तो. हे तो बघा मोठं दणकटच काढले हे.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, वरी खाली ठेव, खाली थांब.
कसलो धरलाय ना तो बघा तुम्ही, खवळो हा दांडगो भारी रे. हे
तुझी पण
तो सुमेध आमचो काढणार वा घरी येसून. कसले धरतात ते बघा. फक्त तुम्ही व्हिडिओ एंड पर्यंत राहा, व्हिडिओ लाईक करा. तुमका दाखवतोय आमच्या व्हाळातले खवळे केदे केदे असतात ते.
मित्रांनो नक्की शेअर करा व्हिडिओ.
दाखव सुमेध बघूया केवढं घालो.
अरे हे बघ फडफडतात बघ कसले वासे.
ह्या बघा
मोठच काढले दणकट.
मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा ना.
भारी आहेत आमचे पोरगे बाबानू.
देखो भाव काय ना
व्हाळ बघा आता व्हाळाचं पाणी आटेला. खोदकाम चालू केलं नाही होता व्हाळ मोठं करून. थांबा तुमका दाखवते अजून किती लांब होता व्हाळाचं पाणी. आमचे मेन कोंडीत दाखवते जाऊन थंय केवढा आता ते आम्ही रोज पेवत असतो. दाखवते वा रेडो काही. होय करतोय चालूचा काय ता हो का. हे आमचे काका हो त्यांका बघा केवढो गावलो हा, खेकडो मादी हा मादी ना बघा कसली हाती बघा दांडगीचा
व्हाळा. हा हा होय होय मादिया मग हो व्हाळात मग
काय भेटली.
भारीच गावली हा.
हे बघा आम्ही मासे पकडले नाही.
हा बघ.
हेनी बघा खवळे धरले आणि मोठे
हा यांनी खवळे झाले बघूया.
ओ
हे खवळे बघूया.
<laughs> भाजून खावा.
हा.
हगलास मित्रांनो कसलो गावलो त्यांका मोठो खेकडो कुर्लीच दांडगी होती.
ते बाईला करणार लवकर चल, बैल
हा बघा
मोबाईल नको.
हय कसला पाणी खोल आता पहिला. आता हे खोल कायच नाही हा.
अरे हे काय नाही
एकच पुरुष खोल हवंय फक्त. आयुष म्हणता अजून गावलो हा. अशा काढ बघूया केवढो गावलो. बारक्या गावला एका बोटा एवढा. बघा काढ.
नकरे मग माशांचे. ए
हा तर रात्रीचे बसला होता खूपच गावतो माझे मोठमोठे. मोठो धरलाय ना मस्त बारको तसो एका त्याच्या करंगळी एवढो. टाकाव चल टाक आता. सुयश म्हणता का काहीतरी गावला बघूया काढ रे. हो काय हो बोटा एवढोच हा. सुमेत तेका काढता तेका खवळ्याक.
मित्रांनो याची हे बघा डोळे बघा लाल झाले आहेत.
लाल झालो.
चल टाक सुयश, आम्ही वरती जातो.
चला आता आयुषकडे.
सुयश म्हणतात एका मोठं काहीतरी गावलो खवळो. काढ रे सुयश. हो कसलो दणकट काढले त्यांना. हे भारी. आयुष थकलो करून. बघा कसलो हातो बघा खवळोचा
अरे थांब जरा बाबा, तुका खंय नेतो.
येतो का. तर सुमित त्याका काढता. काढ सुमित. काय रे जोरात अडकला काय? काढले.
चल
अय्या
मग काटलेला
दाखव दाखव. तर एवढे झाले होत, सात आठ होत. परत टाकता आता. तर आयुष्याक ऊत येता हळूहळू, तो टाकूक बघता. टाक सुयश.
स्वतःच्या भावाचा बघून स्वतः पण टाक.
ते सुयश आणि टाकले ना घरी एकदाची. हा अजून एक गावला बघा, गावला. चला काढणार तयार आहे, काढता दोघा. काढ रे. चल झाला, टाक आता वरून. बघा पीठ लावता.
एवढ्या वेळात.
बाबा रे माझ्या हसता मेलो. तर मित्रांनो कसं वाटलं व्लॉग? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. किती दिवसांनी ह्यो मोठा व्हिडिओ बनवलाय. व्ह्यू वाढवा माझे, लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.